नमस्कार मित्रांनो, देवानंद शेटे. वरळ रचायला ज्वारीची कडबीची काल आणून टाकली होती. आणायला पण चालू होता, रचायला पण चालू होता. आज दुसरा दिवस आहे कडबा रचायचा. ऊन पण लय लागायला लागले, घामायला लागला नुसता उन्हानं, पाणी पाणी व्हायला लागले नुसतं ऊन लागायले. काल आबाळ पण आलतं, ज्या कडबा भिजल म्हणून सालभर जनावराला लागत आहे. रचून घ्यायला माणूस लावला हजरीनं. ऊस गेली वरळ, आता हात पुराण झाला. कडबा पेंड्या टाकल्या तर वापस यायला लागलं, वापस पडायला लागल्यात. वलसर थोडा कडबा पण आहे, जड आहेत पेंड्या. उतरायचं गाडीतून, गाडीतून टाकाल तर आता अँगलचा टूल बनविलेला आहे, ते टाकायचं. एक साईडला बैलगाडीन टूल आणलेला आहे, पलीकडून लाकडी एक टूल आहे, त्याच्यावरून चालू कडबा टाकायला, त्या टूलवर उभरून टाकायचा. बुडामधून मधी करून शेंडे बाहेर केले तर म्हणजे पावसानं भिजत नाही. आता सरडा लावायला चालू आहे, टाकायला पेंड्या. पेंड्या पण वाल्या होत्या तेव्हा कडबा बांधला होता, दिल्या झाल्या समध्या. आता सरडा रचून घ्यायचा, त्याच्यावर पुन्हा चवळा ते झाकून घ्यायचं. 30 फूट लांब आहे, रुंद 20 फूट धरली. 20 बाय हे 30 बाय 24चा चवाळ आहे, म्हणजे पुरत्याचा थोडं थोडं खाली पण येतं आहे, लांब पण लांबीला पण पुरतं आहे. आता सरडाला डबल सरडा रचायचा, म्हणजे कडबा पण लय मोठा बसतंय, भिजत पण नाही कडबा. दोन्ही टँगाड पण होतं आहे, मध्ये पाणी साचत नाही, चवळून उतरून जाते पाणी समजा. बैलगाडीत उभारले, आता पाणी प्यायला थोडं थांबला, झाला एक थर राहिला. आता सरडीचे दोन थर टाकलेले आहेत, झाले की पुन्हा चवळ
झाली वरळ रचायची, पाचोळा ते गोळा करायचा. 3 वाजले तर 9 वाजल्यापासून वर रचायला चालू केली ती. काल कडबा आणून टाकला, सकाळी थोडा राहिला होता, सकाळी ट्रॅक्टरमध्ये जाऊन आणला. 3 वाजता 9 वाजल्यापासून वर रचायला चालू केली ती. पाचोळा ते गोळा करून घ्यायचा आता.
पाचोळा गोळा करून नीट लावून घ्यायचा. पाऊस आला तरी भिजून याय करायचं. तर पत्रे ते झाकायचे. तर पहिले जुन्या वरळीचे पत्रे आहेत, पाचोळ्यावर झाकून घ्यायचे. वरळीवर पण चवळा झाकून लाकडं ते ठेवले. तर पेंड्यावरी जाण्या झाल्या म्हणून बैलगाडी लावली होती. बैलगाडीतून काही पेंड्या टाकल्या. आता टूल पण होता पलीकडून, टूल मधून पेंड्या टाकल्यात, काही बैलगाडीतून टाकल्यात. सरडा ते घेऊन चवळ ते झाकून घेतल्यावर दगड ठेवले. तर वाऱ्यानं उडून म्हणून चवळ पटकन अजून दाव्यानं चवळ बांधून घ्यायचं. दाव्यानं काय चारी कोपऱ्यानं बांधले, मधात बांधायचं. वारं सुटलं तर उडून म्हणून चवळ वरी लाकडं ते ठेवले. तर बैलगाडी बाजूला काढायची. पाच वेळा समजा गोळा करून ते ठेवायचा, झाकून ठेवायचा पाच वेळा. चौकड पाच वेळा झालेला आहे. काढायची बैलगाडी. इकडे दोघं पण.
उगा त्या पोराच्या मागं सारखं उगं ते टिपूर घेऊन खायची या कुणी ना कुणी.
बंद करा आवाज. इकडे दोघं पण.
ए, ते काय तिथलं पाणी थंडी थंडी काय?